ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. तू आमची मोटर बोअरवेलमध्ये सोडायचं काम पूर्ण कर तरच तुझी घोडी कप्पी इथून घेऊन जा, असं म्हणून आरोपींनी अण्णा हंडाळ यांना शिवीगाळ करून दगड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तीस जून रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वावरस जांभळी इथे ही घटना घडली आहे. अण्णा नामदेव हंडाळ हे राहुरी तालुक्यातील वावरस जांभळी इथे राहतात. ते इलेक्ट्रिक मोटर बोअरवेलमध्ये सोडण्याचं काम करतात. अण्णा हंडाळ हे एकोणतीस जून रोजी बिरा तिखुले यांची इलेक्ट्रिक मोटर बोअरवेलमध्ये सोडण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी हंडाळ यांची घोडीकप्पी बिघडल्यानं काम अपूर्ण राहिलं. तीस जून रोजी अण्णा हंडाळ हे बिरा तिखुले यांच्या शेतात गेले आणि त्यांना म्हणाले की घोडीकप्पी दुरुस्त करण्यासाठी घेऊन जावी लागेल. यावेळी आरोपी म्हणाले की तू आमची मोटर बोअरवेलमध्ये सोडण्याचं काम पूर्ण कर तरच तुझी घोडीकप्पी इथून घेऊन जा, असं म्हणून आरोपींनी अण्णा हंडाळ यांना शिवीगाळ करून दगड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच तू आमचे मोटरचं काम हे पूर्ण केल्याशिवाय घोडीकप्पी इथून घेऊन गेलास तर तुला जीवे मारू अशी जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर अण्णा नामदेव हंडाळ यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी बिरा नाथा तिखुले तसेच धुळा नाथा तिखुले, किशोर धुळा तिखुळे तसेच दादू बिरा तिखुळे तसेच त्यांच्या कुटुंबामधील तीन महिला या सात जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सर, त्यांचं जे बिरानाथा तिकुळे जे आहेत का, अ, त्यांच्याकडे मी अ, मोटर अ, सोडण्यासाठी गेलतो. मी कामावरती जातो, मी काय छोटे मोठे काम आणि शेतीचे कामावरती उदरनिर्वाह करतो आणि मोटर सोडण्यासाठी गेल्यानंतर ते माझ्या त्या कप्पीमध्ये फॉल्ट झाला, थोडा बिघड झाला आणि त्यांना म्हटलं एक पाईप राहिला आहे, तो पाईप तुम्हाला उद्याच्याला टाकून देतो. त्याच्यानंतर त्यांनी ते पाईप नाही नाही तू तिथून नेऊ पण नको आणि ती दुरुस्त करण्यासाठी कुठंतरी नगरला जावं लागतं सर. त्याच्यासाठी मी म्हटलं नगरवरून जाऊन उद्या परवा तुला ते पाईप तुझ्या व्हायला बसून देतो आणि तुझं काय असेल ते क्लिअर करून देतो. तो म्हटला कप्पीला हात लावू नको आणि माझा पाईप इथं बसून दे, नाही तर तुला मा माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, तुला इथं दाखवतो माझा सपाटा. आणि त्याच्यानंतर त्यांनी मी म्हटलं भाऊ काय न हे नसेल तर आम्ही निघून जातो, निघून सुद्धा जाऊ नको म्हणला, हे आहे पाईप सोड. मी म्हणलं ते शक्य नाही, हे आम्ही उतरवतो आणि दुसरा कोणता तरी चैन ब्लॉक आणून तुझं सोडून देतो. तेव्हा म्हणला हात लावला तर बघ. आणि असं म्हणता म्हणता त्यांनी मला दगड हाणला. त्या दगड हाणल्यानंतर मला काय कळलं नाही, थोडं लागलं. मी त्याच्यानंतर त्याला झोंबालोंबी केली सर, मी पण केली कारण मला राग आला. त्या झोंबालोंबी केल्यानंतर त्याच्यात त्या काही महिला, त्याचे भाऊ आणि त्याचे पुतणे ते बिरानाथा तिखोळे यांचे आले आणि मला बेदम मारहाण केली. मला काय त्याच्यात कळलं नाही, मी बेसूद पडलो. त्याच्यानंतर माझ्या इथं पण असा मार लागलेला आणि इथं मार लागला, पाठीला बी आखा मार लागलेला आहे सर. आणि त्याच्यामुळं मी तिथं पडल्यानंतर माझ्या जोडीदारांनी मला तिथून उठवलं आणि शेजारच्या दवाखान्यात नेऊन गोळ्या औषधं आणि हे केल्यानंतर मी परत आता इथं पोलीस स्टेशनमध्ये आलो आणि की बराच उशीर झाला सर. मी अगदी किती वाजता आलो भाऊ, जवळजवळ चार साडेचार वाजता आल्यापासून माझं इथं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार पण कोणी घेत नाही आहे आणि कोणी काय माझी नोंद पण घेत नाही.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.